सो नमस्कार मित्रांनो, शुभ संध्याकाळ. तर कशात सर्व मजेत ना? तर मी तेजस मेस्त्री पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो तेजस मेस्त्री ब्लॉग या चॅनलमध्ये. सो मित्रांनो, आज तारीख आहे तेरा तारीख आहे आणि वार आहे गुरुवार. मित्रांनो, आज शिमगो उत्सवातील शेवटची Holi म्हणजे मोठा होम असं म्हटलं जातं. होम तर आम्ही सकाळी तोडून ठेवलेला आहे आपल्या मंदिराजवळ आणि हा होम रात्री वा नाचवत होळीजवळ घेऊन जातील. सो ते तुम्हाला आम्ही या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, आज डबखेळेसुद्धा बाहेर पडलेले आहेत. डबखेळे जयगड गावामधील प्रत्येक घरोघरी हे डबखेळे वाजवले जातात. मित्रांनो, पाचव्या होळीला हे डबखेळे वाजवायला सुरुवात होते आणि शेवटच्या दिवशी घरं घ्यायला सुरुवात करते. ते ते सुद्धा तुम्हाला मी या व्हिडिओमधून दाखवेन, कारण आत्ता मित्रांनो डबखेळे आहेत खाली जयगडमध्ये. जेव्हा आमच्या वाडीमध्ये येतील तेव्हा तुम्हाला हे आमचे डबखेळेसुद्धा मी दाखवणार आहे. सो व्हिडिओ मित्रांनो लास्टपर्यंत बघा, आवडली तर लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलला नवीन कोण आला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सो मित्रांनो, आत्ता आलोय मी होळीजवळ आणि मंडळी काय दिसत नाहीत एवढी, कारण सर्व मंडळी गेली असतील डब खेळांबरोबर. आणि इकडे बघू शकता सर्व Holi वगैरे तोडून ठेवलेली आहेत. आणि इकडे बघा वडण गवताची भारी सुद्धा आणून ठेवले, म्हणजे एक प्रत्येक घरपड असते मित्रांनो, घेऊन यायला लागते. आणि इकडे बघा लहान मुलं आटापिटा खेळत आहेत. सो मित्रांनो, डब खेळे वाडीमध्ये वा, वाडीमध्ये आलेले आहेत. बाकी सर्व वाड्या झालेल्या आहेत. आता शेवट फक्त आमचीच वाडी झालेली आहे. सो आता मी पण डब खेळांबरोबर चाललेलो आहे. तुम्हाला आता दाखवतो हे आमचे डब खेळे. सो चला मित्रांनो, आवाज येतोय, सो चला.
भाच्या नको रे मारू मला पोटची कन्या देईन तुला, भाच्या नको रे मारू मला पोटची कन्या देईन तुला. भाच्या नको रे मारू मला पोटची कन्या देईन तुला, भाच्या नको रे मारू मला पोटची कन्या देईन तुला.
सो मित्रांनो, आता वाजलेत रात्रीचे बारा वाजलेत आणि आता सर्व मंडळी होम आणायला आले आहेत मंदिराजवळ. तुम्ही इकडे बघू शकता, आवाज येतोय. सो मित्रांनो, होम घेतला आता नाचवायला. इकडे बघू शकता सर्व मंडळी आता होम नाचवतील. आता नाचवत होळीजवळ घेऊन जातील.
खेळवा रे. हे खेळवा रे. मित्रांनो, होम आता फायनली आणलाय होळीजवळ आणि आता Holi ला इकडे सजवतील.
सो मित्रांनो इकडे बघू शकता होम सजवलेला आहे इकडे बघा. आणि आता थोड्या वेळात तमाशाला सुरुवात होईल. मंडळी सर्व आलेले आहेत. इकडे बघू शकता Holi सजवलेली आहे. आणि या साईडला बघा आता तमाशाला सुरुवात होईल. या साईडला बघा मंडळी सर्व जमलेत, कार्यक्रमाला आता सुरुवात होईल. तर तुम्हाला दाखवतो आता.
जाम झाले दोघे. त्याच्या हात पण सक्षम उठलाय, झोपेत चालतोय.
ए लाचाव रे,
शाबास शाबास.
अरे याला दोन दोन भेटतायत, आम्हाला एक पण नाही.
एक आहे ना कशाला.
एक गुड्डी चिकटवलं वाटतं पप्पा लाचायचा. घुमाव घुमाव, शाबास शाबास. सो मित्रांनो आता तमाशा झालेला आहे आणि आता सर्व मंडळी आता प्रदक्षिणा घालण्यासाठी तयार आहेत. आणि प्रदक्षिणा घालून झाले की मग Holi पेटवली जाईल. सो चला आता प्रदक्षिणा घालूया आपण सर्व.
तो मित्रांनो आता होम पेटलेला आहे, इकडे तुम्ही बघू शकता पाठीमागे. आणि आता गाराणा वगैरे घालतील आणि नवस वगैरे लावतील. तो आता इकडे बघा सर्व मंडळी आणि या साईडला बघा आपला रिंक्या भाऊ पण आलेला आहे होळीसाठी.
हा.
कशी वाटली आमची Holi?
मस्त, एक नंबर.
तो चला आता गाराणा घालूया.
हा चल, माझं लग्न होऊन दे.